सध्या सोशल मीडियाचा वापर वाढला आहे. सर्वसामान्यांप्रमाणे शासनातील उच्च पदस्थ अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सोशल मीडियाचा वापर करत आहेत. काही अधिकारी सिंगम स्टाईलने रील तयार करून सोशल मीडियावर हिरोबाजी करत आहेत. या प्रश्नावर विधिमंडळात चर्चा झाली. भाजप आमदार परिणय फुके यांनी सोशल मीडियावर रील बनवून टाकणाऱ्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यांच्या वर्तनावर निर्बंध आणण्याची मागणी केली. या संदर्भात सरकार कायद्यात बदल करणार का, असा प्रश्न उपस्थित केला. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाने सेवा शर्ती नियम एकोणीसशे एकोणऐंशी साली तयार केले होते. त्यावेळी सोशल मीडिया नव्हता, त्यामुळे त्या त्यावेळी असणाऱ्या माध्यमांसंदर्भात तरतुदी केल्या होत्या. परंतु आता सोशल मीडिया आला आहे, त्याच्या तरतुदी त्यात नाहीत. त्यामुळे आता सोशल मीडियात अनेक ठिकाणी सरकारचे कर्मचारी सरकार विरोधी ग्रुपचे सदस्य झाले आहेत. ते सरकार विरोधी पोस्ट करत आहेत. या संदर्भात काही नियम करणे गरजेचे आहे. सरकारची अपेक्षा आहे की सोशल मीडियावर आमच्या अधिकाऱ्यांनी सक्रिय हवे, त्याचा वापर त्यांनी नागरिकांसाठी करायला हवा. परंतु काही कर्मचारी स्वतःचा गवगवा करत आहेत, ते आपल्या सेवा शर्तीमध्ये बसत नाही, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. पहिल्यांदा सोशल मीडिया संदर्भात जम्मू काश्मीर सरकारने चांगले नियम तयार केले आहे. त्यानंतर गुजरात सरकारने नियम केले आहे. तसेच लाल बहादूर शास्त्री अकॅडमीने कडक नियम तयार केले आहेत. महाराष्ट्रातही सेवा शर्ती नियम एकोणीसशे एकोणऐंशी बदल करण्यात येणार आहे. त्यात आता नवीन माध्यमे आली त्यात आता नवीन माध्यमे आली त्याचा समावेश केला जाणार आहे. त्या माध्यमांमध्ये कर्मचाऱ्यांची वर्तणूक या संदर्भात नियम तयार केले जातील. त्या नियमांना या सेवा शर्तींच्या नियमांचा भाग केले जाईल. कोणत्याही परिस्थितीत बेशिस्त वर्तन खपवून घेतले जाणार नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट या नियमावलीत सुधारणा करणार असल्याचे स्पष्टपणे सांगितले. यामुळे सोशल मीडियावर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वचक बसणार आहे.